मंडळी, नुकतंच जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झालं आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये उत्सुकता निर्माण झाली. कारण तब्बल साडेआठ वर्षानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी आता सर्वसाधारण प्रवर्गातील व्यक्ती असणार असल्याचं निश्चित झालंय. त्यामुळे अनेक आरक्षित इच्छुकांचा हिरमोड झालाय. तर दुसरीकडे सर्वसाधारण गटात इच्छुकांची भाऊगर्दी जमायला देखील सुरुवात झाली आहे. कारण हे अध्यक्षपद म्हणजे केवळ एका खुर्चीचं नव्हे, तर संपूर्ण जिल्ह्याच्या राजकीय नवीनीकरणाचा सिग्नल आहे. एखादा निर्णय गावाच्या गल्ल्यातून निघून थेट विधान परिषदेत, आमदार खासदारांच्या चर्चा कक्षात आणि अखेर मंत्रिपदांच्या समीकरणात बदल घडवू शकतो. आणि हे घडतं जिल्हा परिषदेच्या खुर्चीतून. नेमकं या आरक्षणाने संभाजीनगरमध्ये कुणाचे धाबे दणाणले आहेत आणि कुणाच्या ही निवडणूक पथ्यावर पडणार, तसंच राज्यभरात आरक्षण कसं जाहीर झालंय आणि त्याचे एकूण पडसाद कसे उमटणार, या सगळ्या मुद्द्यावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून भाष्य करणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, पहिल्यांदा छत्रपती संभाजीनगरवर लक्ष देऊयात. तर मराठवाड्याची राजधानी म्हणून इतिहासात आणि प्रशासनात संभाजीनगरचं वेगळं स्थान आहे. इथं जे निर्णय होतात ते राजकीय विचारांपेक्षा अनेकदा सामाजिक आणि आर्थिक प्रश्नांना हात घालतात. आता तब्बल साडेआठ वर्षानंतर जिल्हा परिषद अध्यक्षपद सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुलं झाल्यामुळं स्थानिक नेते, पक्षाध्यक्ष आणि राजकीय नेते एकदम सक्रिय झालेत. गावागावात दौरे वाढलेत, पक्षश्रेष्ठींना आजी माजी सदस्यांची फिल्डिंग सुरू झाली आहे आणि संभाजीनगरमध्ये राजकीय तापमान वाढलंय. याचा अर्थ फक्त एखाद्या व्यक्तीची खुर्ची न मिळणे मिळणे इतका लहान नाही, तर याचा थेट परिणाम निधीच्या वाटपावर, ग्रामविकासावर आणि पुढच्या विधानसभा लोकसभा समीकरणांवर होणार आहे. आता इतिहासाचं थोडं निरीक्षण करायचं झालं तर दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या पंचवार्षिक काळात एका टप्प्यात दोन हजार चौदा नंतर श्रीराम महाजन सर्वसाधारण गटातून अध्यक्ष राहिले होते. त्यानंतरच्या पंचवार्षिकात ओबीसी महिला आणि नंतर सर्वसाधारण महिला अशा आरक्षणाच्या फेरफारांनी पदाची ओळख बदलत राहिली. गेली तीन वर्षे जिल्हा परिषद प्रशासकीय ताब्यात होती, त्यामुळे आता राजकीय पक्षांचं लोभून वाट पाहणं साहजिक होतं. कारण प्रशासनातून पुन्हा राजकारणात परतताना सगळ्यांना वेळ आणि संधी मिळते. स्थानिक पातळीवरील राजकीय गणिताला पाहता भाजपनं आधीच रणनीती आखली आहे. प्रदेशात, शहरात आणि गावांमध्ये पदाधिकाऱ्यांची नियुक्ती, गट, गण आणि मालकानेम यांची खूबी वाढवणं, तसेच इतर पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांना जुळवून घेऊन संख्याबळ निर्माण करणं हे सगळं चालू आहे. दिलेल्या आकडेवारीनुसार अध्यक्षपदासाठी सुमारे बत्तीस संख्याबळ आवश्यक आहेत.
म्हणूनच पैठण, कन्नड, वैजापूर, सिल्लोड यासारख्या भागात भाजपनं खासदार आमदारांना जबाबदारी देऊन मेहनत वाढवली आहे. एकंदरीत जिल्हा परिषद अध्यक्ष बरोबर मिनी मंत्रालय असं म्हणण्यामागचं कारण स्पष्ट आहे की अध्यक्षावर जिल्हा निधी, ठेके, विकास प्रकल्प आणि स्थानिक नेत्यांची प्रतिष्ठाच अवलंबून असते. आता छत्रपती संभाजीनगरकडून राज्याकडे नजर वळवूयात, कारण ही लढाई फक्त एका जिल्ह्यापुरती मर्यादित नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणावर परिणाम करणारी आहे. मंडळी, नुकतीच राज्य सरकारनं चौतीस जिल्हा परिषद अध्यक्षपदांच्या आरक्षणाची यादी जाहीर केली आहे आणि त्यामुळं प्रत्येक जिल्ह्यात राजकीय समीकरणं ढवळून निघाली आहेत. यावेळी सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे महिलांना मिळालेली विक्रमी संधी. चौतीस पैकी तब्बल सतरा जिल्हा परिषदा महिलांच्या वाट्याला आल्या आहेत. म्हणजे निम्म्या जिल्ह्यात महिला नेतृत्व ठरणार आणि याचा थेट परिणाम स्थानिक राजकारणावर होणार हे नक्की आहे. त्यानुसार अनुसूचित जातींना यावेळेस चांगलं प्रतिनिधित्व मिळालंय. अहमदनगर, अकोला, बीड, चंद्रपूर या चार जिल्हा परिषदात अनुसूचित जातींना अध्यक्षपद मिळणार असून अहमदनगर आणि अकोला ही पदं महिला प्रवर्गातून राखीव आहेत. अनुसूचित जमातींमध्ये पालघर, नंदुरबार, वाशिम, अहिल्यानगर या जिल्ह्यांचा समावेश आहे आणि त्यापैकी वाशिम व पालघरमध्ये महिलांना संधी मिळाली आहे. म्हणजेच मागास समाजालाही यावेळी मोठं स्थान मिळालंय. ओबीसी प्रवर्गात पाहिलं तर रत्नागिरी, धुळे, सातारा, सोलापूर, हिंगोली, नागपूर, भंडारा, जालना, नांदेड अशा नऊ जिल्ह्यांमध्ये अध्यक्षपदं आली आहेत. त्यापैकी रत्नागिरी, धुळे, सातारा, जालना आणि नांदेड महिला प्रवर्गातून राखीव आहेत. म्हणजे ओबीसीमध्ये सुद्धा महिलांना मोठा वाटा देण्यात आलाय. तर सर्वसाधारण प्रवर्गात ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, नाशिक, जळगाव, पुणे, सांगली, कोल्हापूर, संभाजीनगर, बुलढाणा, यवतमाळ, गोंदिया, गडचिरोली, अमरावती, धाराशिव आणि लातूर असे तब्बल सोळा जिल्हे आले आहेत. त्यापैकी ठाणे, सांगली, कोल्हापूर, संभाजीनगर, बुलढाणा, यवतमाळ, गोंदिया, गडचिरोली, अमरावती, धाराशिव आणि लातूर ही पदं महिलांसाठी राखीव असल्यामुळं या जिल्ह्यांमध्येही महिला नेतृत्व ठरणं निश्चित झालंय. एकंदरीत या तक्त्यातून स्पष्ट दिसतं की महिला, ओबीसी, अनुसूचित जाती जमाती या सर्व प्रवर्गांना चांगलं प्रतिनिधित्व देण्यात आलंय. मात्र यामुळे पक्षनिहाय उमेदवार ठरवणं कठीण झालंय. अनेक ठिकाणी परंपरेनं ज्या नेत्यांच्या गटांचा दबदबा होता त्यांच्यासमोर महिलांना पुढे करावं लागणार आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदांची ही निवडणूक फक्त स्थानिक पातळीपुरती मर्यादित न राहता राज्याच्या राजकारणालाही नव्या दिशा देणार आहे. आता या आरक्षणातला सगळ्यात संवेदनशील मुद्दा म्हणजे मराठा कुणबी प्रमाणपत्र. सरकारनं काही ऐतिहासिक कागदपत्रांचा आधार घेत मराठा समाजातील लोकांना ओबीसी प्रवर्गात सामावून घेण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. पण या प्रमाणपत्राची वैधता ही कायमच वादग्रस्त ठरत आली आहे. कारण जर एखादं प्रमाणपत्र बाद झालं तर उमेदवाराला केवळ पराभवच नाही तर निवडून आल्यानंतर पदही गमवावं लागू शकतं.
म्हणजेच ही लढाई फक्त राजकीय नाही, तर कायदेशीर आणि प्रशासकीय परीक्षेतून जाणारी आहे. त्यामुळे आगामी काळात न्यायालयात आणि निवडणूक आयोगासमोर यावरून मोठी चढाओढ दिसण्याची चिन्ह आहेत. यासोबतच निवडणुकांच्या वेळेचा मुद्दा सध्या चर्चेत आहे. सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट आदेश दिलेत की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यांच्या आत घेण्यात याव्यात. यामुळे आता निवडणूक आयोगाला वेगाने काम करावं लागणार आहे. मतदार यादी ठरवणं, प्रभागांचं आरक्षण जाहीर करणं, सगळी प्रक्रिया वेळेत पूर्ण करणं आवश्यक आहे. विशेष म्हणजे एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत ज्यांची नावं मतदार यादीत आहेत तेवढीच निवडणुकीसाठी ग्राह्य धरली जातील. म्हणजे पुढे झालेली नवी नोंदणी या फेरीत उपयोगी पडणार नाही. त्यामुळं पक्षांना आत्ताच जमिनीवर उतरून जनतेशी संवाद साधावा लागणार आहे. दिवाळीनंतर निवडणुकीची धामधूम सुरू होईल अशी शक्यता आहे आणि सणासुदीनंतरचा काळ म्हणजे एक प्रकारे राजकीय रणभूमी ठरणार आहे. आता चित्र काय उभं राहू शकतं? जर भाजपने आपलं संख्याबळ ठाम केलं तर त्यांच्या उमेदवाराला अध्यक्षपद मिळेल आणि त्याचा थेट फायदा पुढच्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत होईल. मात्र शिंदे गट आणि भाजपमध्ये रस्सीखेच झाली तर हा संघर्ष जिल्ह्यापुरता न राहता राज्याच्या पातळीवर जाईल आणि जर कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं नाही तर घोडेबाजार आणि छोट्या पक्षांच्या वाटाघाटीला मोठं महत्त्व येणार आहे. म्हणजेच सगळं चित्रच गोंधळलेलं आणि अनपेक्षित होऊ शकतं. पण निवडणुकीचा परिणाम फक्त राजकीय चर्चेपुरता मर्यादित नसतो. ज्या पक्षाच्या हाती जिल्हा परिषद जाते त्यांच्याकडे निधीच्या वाटपापासून ते रस्ते, पाणी, आरोग्य आणि शिक्षण यासारख्या महत्त्वाच्या योजनांचा ताबा जातो. म्हणजे थेट गावोगावी जनतेच्या जीवनावर त्याचा परिणाम होतो. यावेळी महिला आरक्षणामुळे सतरा जिल्हा परिषदेवर महिलांचं नेतृत्व होणार आहे. हा बदल सकारात्मक आहे, कारण निर्णय प्रक्रियेत लिंग संतुलन निर्माण होईल. पण याचवेळी ओबीसी व इतर गटांच्या शंका कुशंका संघर्षाचं कारण ठरू शकतात. त्यामुळे राजकारण्यांनी संवेदनशीलतेने वागणं आवश्यक आहे. आता खरी उत्सुकता आहे की दिवाळीनंतरचे पहिले फटाके कुणाच्या वाट्याला येणार? भाजपची ताकद पुरेपूर फळाला येईल का? शिंदे गट काही वेगळा डाव मांडेल का? की निकाल पूर्णपणे अनपेक्षित येऊन महाराष्ट्राचं राजकारण नवं वळण घेईल? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे. तेव्हा.